बातमी यानंतरची Raigad मधून. Raigad मध्ये देखील पावसानं हजेरी लावलेली आहे. महाड, माणगाव, पोलादपूर, म्हसळा तालुक्यामध्ये पाऊस सुरू आहे आणि पावसामुळे बस स्थानकाला मात्र तलावाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय महाडमधली आहेत. तर ह्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू आहे. माणगाव ह्या ठिकाणी देखील पाऊस सुरू आहे आणि बस स्थानकाला हे तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. आणि दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूया.
रायगडात आज झालेल्या पावसाने माणगाव बस स्थानकाचं जर चित्र पाहिलं तर त्याला तळ्याचं स्वरूप आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सध्याची ही दृश्य आहेत. काही वेळापूर्वीच माणगाव शहरामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली, मात्र या जोरदार पावसाने माणगाव शहरामध्ये असणाऱ्या बस स्थानक जे आहे या ठिकाणी तळ्याचं स्वरूप आल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि यातूनच प्रवाशांना ये जा करावी लागते. दुचाकी असतील किंवा रिक्षा चालक असतील यामधूनच प्रवाशांना घेऊन ते बस स्थानकात येतात आणि त्यामुळे जर पाहायला गेलो तर प्रवाशांना आणि चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.